पालकाची आणि बटाट्याची इतकी सोपी भाजी आणि ती पण एकदम चविष्ट. बघा आज कशी बनवायची ती. इथे एक अख्खी पालकाची गड्डी निवडून ती धुवून मग त्याला ब्लांच केलेलं आहे आणि वाटून घेतलेलं आहे. वाटताना ह्यात थोडंसं मिरची घातली, 2 हिरव्या मिरच्या घातल्यात. मिरच्या फार तिखट नव्हत्या. एक बटाट्याची सालं काढून ती चिरून पाण्यात ठेवलेली आहेत. भरपूर सारी लसूण, म्हणजे जवळजवळ 12 ते 15 पाकळ्या बारीक लसूण चिरलेली आहे आणि 2 लाल मिरच्या घेतल्या. 2 मध्यम कांदे बारीक चिरलेत, 2 मध्यम टोमॅटो बारीक चिरलेत आणि हे सगळं साहित्य वापरून आपण मस्त भाजी करणार आहोत. चला भाजीला सुरुवात करूया. इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे, त्यात तेल घातलेलं आहे. आता तेल आपण तापवूया. तेथे तापलेलं आहे, त्यात मी घालते थोडं जिरं. तेल अगदी थोडं घ्यायचं आहे, तेल जास्त घ्यायची अजिबात आवश्यकता नाही आहे. जिरं घातलेलं आहे. आता घालूया लाल मिरच्या. ह्या सुक्या लाल मिरच्या 2 घातल्यात, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तसंच यात घातलेला आहे चिरलेला लसूण. थोडं परतून घेऊया. लसूण थोडा परतलाय. आता यात घालते 2 मध्यम चिरलेले कांदे. कांदे पण छान परतवायचे. घालते टोमॅटो. साधारण 1.5 टोमॅटो घातलाय मी चिरून, किंवा तुम्ही एक मोठा पण घालू शकता. छान टोमॅटो परत परतून घ्यायचा. आपण घालूया आपला आणखीन एक इन्ग्रेडियंट, ते म्हणजे बेसन. हो, इथे आपण बेसन छान परतून घेणार आहोत. बेसन परतून झालंय. आता सगळे मसाले घालून घेऊया. मसाल्यांमध्ये मी घालणार आहे हळद, त्याच्यानंतर चमचाभर लाल तिखट, हे काश्मीरी लाल आहे जे तिखट नाही आहे जास्त. त्याच्यानंतर धनापूड. तुम्हाला वाटत असेल मी मिरची घालतीये, नंतर लाल मिरची घालतीये, तिखट घालतीये, पण हो फ्लेवरसाठी हे सगळं महत्त्वाचं आहे. धना पावडर घातली. आता यात मी घालते सांबार मसाला. हो, बरोबर ऐकलं तुम्ही, सांबार मसाला. एकदम वेगळी टेस्ट येते सांबार मसाल्याने. गरम मसाला नाही घालणार आहे मी ह्यात. आणि मग आपले 2 मेन इन्ग्रेडियंट्स पालक आणि बटाटा. किंचित पाणी घालते इथे.
चिरलेला बटाटा, पालकाची प्युरी घालून घेऊया. लास्टला घालायचं आपलं मस्त इन्ग्रेडियंट म्हणजे मीठ. अगदी घरात असलेल्या गोष्टींपासून ही भाजी तयार होतीये. नीट सगळं ढवळून घेऊया. तुम्ही म्हणाल मग सगळं तर शिजलेलं आहे, पालक शिजलेला आहे, मग कुकरमध्ये का? पण बटाटे शिजलेले नाही आहेत आणि मला आज वेळ नव्हता की बटाटे उकडून मग भाजी करायला. म्हटलं हे सगळं छान मस्त कुकरला लावूया, म्हणजे डाळीचं पीठ पण छान शिजेल आणि बटाटे पण छान शिजतील आणि मस्त भाजी एकजीव होईल. आता त्यात थोडं पाणी घालते आणि 2 शिट्ट्या काढते. चला उघडून बघूया आपली भाजी कशी झाली ती. वाह, मस्त झालेली भाजी. आणि आता मी त्याला एक स्पेशल तडका देणार आहे. एकदम झणझणीत गावरान पद्धतीची भाजी बनवायची आहे. सो एक स्पेशल तडका असणार आहे त्याच्यावर. डोंट वरी, खूप तिखट नाही होणार आहे कारण मी त्याच्यावर एक वेगळा तडका देते आहे. आणि लसुणी भाजी आहे, सो लसुणी तडका तर वरती पाहिजेलच. तर भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि मस्त तडका देऊया वरती. तडका का तयार करायचा आहे त्यासाठी मी कढईत 1 चमचा भरून तूप टाकलं आहे. शुद्ध देसी घी असं म्हणतो ना आपण तसं. या मस्त लसूण, बारीक कापलेला लसूण आहे हा, आणि तो छान फ्राय करून घेऊया. तडक्यासाठी मस्त लसूण तुपात फ्राय करून घेतोय आपण, गोल्डन रंगावर होतोपर्यंत. लसूण फ्राय करताना गॅस मंद ठेवायचा, म्हणजे मग तूप पण करपत नाही. लसूण छान फ्राय झालाय. आता तुपाचा लसूणी तडका मी आपल्या भाजीवर घालतीये. हे मस्त झणझणीत पालक बटाटा लसूणी भाजी किंवा लसूणी सब्जी तयार आहे. नक्की ट्राय करा, एकदम भारी लागते भाकरी, फुलके किंवा भातासोबत.